तीस मे. साधनाची जोपासना. सर्वांचे विस्मरण करून रामच आठवावा. अकर्तेपणे करीत राहावे कर्म, हाच परमात्मा आपलासा करून घेण्याचा मार्ग. न करावा कोणाचा द्वेष मत्सर, सर्वात पहावा आपला रघुवीर. परनिंदा टाळावी, स्वतःकडे दृष्टी वळवावी, गुणांचे करावे संवर्धन, दोषांचे करावे उच्चाटन. मन करावे घट्ट जसे काही पाषाण, बाहेरील सृष्टीचे आघात हेच दगडावरील टाके जाण. जेथे जेथे जावे चटका लावूनच यावे, त्याला उपाय एकच जाण, रघुनाथा वाचून न आवड दुजी जाण. देहाचे दुःख अत्यंत भारी, रामकृपेने त्याची जाणीव दूर करी. करता राम हे जाणून चित्ती, जगात वर्तावे निश्चिती. मनावर कशाचाही न होऊ द्यावा परिणाम, हे पूर्ण जाणून की माझा त्राता राम. प्रपंचाचा ध्यास गेला, त्याने राम जवळ केला, अभिमान नसावा तिळभरी, निर्भय असावे अंतरी. जे दुःख देणे आले रामाचे मनी, ते तू सुख मानी, देह टाकावा प्रारब्धावर, आपण मात्र साधनाहून नाही होऊ दूर. मी असावे रामाचे, याहून जगी दुसरे न दिसावे साचे. प्रपंचातील सुखदुःख ठेवावे देहाचे माथा. आपण न सोडावे रघुनाथा, आपण नाही म्हणू कळले जाण, ज्ञानाचे दाखवावे अज्ञान. दोष न पहावे जगाचे, आपले आपण सुधारून घ्यावे साचे. कोणास न लावावा धका, हाच नेम तुम्ही राखा. एक रामसेवा अंतरी, सर्वाभूती भगवत भावधरी. राम ज्याचा धनी, त्याने न व्हावे दैन्यवानी. नका मागू कुणा काही, भाव मात्र ठेवा रामापायी. वाईटातून साधावे आपुले हित, हे ठेवावे मनी निश्चित. भगवंताचे विस्मरण हे वस्तूच्या मोहाला कारण, म्हणून भक्ती व नाम याशिवाय ऐकू नये कोणाचे ज्ञान. परिस्थितीचा निर्माता परमात्मा जाण, त्यातच त्यास पहावे आपण. सर्व भले बुरे रामाचे हाती, हे आहे निश्चित. आपण राहावे सुख दुःखातीत. सर्व करता राम हा भाव ठेवता चित्ती, खऱ्या विचारांची जोडेल संगती. रघुनाथ स्मरणात असावे आनंदात, तेथे न चाले कोणाची मात.
व्यवहारातील लाभ आणि हानी मनापासून आपण न मानी, मी आहे रामाचा ही जाणीव ठेवून मनी सुखाने वर्तत जावे जनी. एकच क्षण ऐसा यावा जेणे सर्वांचे विस्मरण करून रामच आठवावा. रामाविन उठे जी जी वृत्ती त्यासी आपण न व्हावे सांगाती. मी रामाचा हे जाणून वृत्ती ठेवावी समाधान. धन्य मी झालो रामाचा होऊन राहिलो ही बनवावी वृत्ती जेणे संतोषेल रघुपती. वृत्ती बनविण्याचे साधन राखावे परमात्म्याचे अनुसंधान. जोवर देहबुद्धी राहिली तोवर वृत्ती नाही स्थिरावली. शरीर संपत्ती क्षीण झाली तरी वृत्ती तशी नाही बनली, म्हणून वृत्ती राखावी रामापाशी, दुजी उठू न द्यावी त्या परती. विषयाधीन जरी होय वृत्ती तरी दुरावेल तो रघुपती. संतांची जेथे वसती तेथे आपली ठेवावी वृत्ती. जोवर देहाची संगती तोवर मी माझे ही वृत्ती, सतत विवेक अखंड चित्ती रामनामी मनोवृत्ती. हेची तुम्हा परमप्राप्ती नामामध्ये ऐसी सत्ता जेने जोडे रघुनाथा. अखंड राम नाम निज ध्यास चित्ती तेथे काहीच न राहे भ्रांती. नामापरते न मानावे हित हेच आजवर सांगत आलो सत्य. सर्वस्वाची सोडावी आवडी नामस्मरणे राम लवकर जोडी. भगवंताला आपले होणे आवडते फार, श्रीरामनामी राहावे खबरदार. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार: नाम घेण्यास स्वतःचीच आडकाठी असते. जय श्रीराम.